नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे असं चेक करा फक्त दोन मिनिटात. मित्रांनो, आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात आपण आपल्या आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे तर ते पण फक्त दोन मिनिटात.
स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी क्रोम ब्राउझरला जायचं आहे. सर्चमध्ये My Aadhar असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी जी पहिली वेबसाईट येईल त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करे या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर हा मोबाईल नंबरशी लिंक असणे गरजेचं आहे. त्यावर आपल्याला एक ओ टी पी येईल. आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे, log in with O T P या बटनवर क्लिक करायचं आहे. असं तुमच्या पुढे तुमचं पूर्ण स्टेटस दिसेल. या ठिकाणी आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दिसून जाईल की तुमची बँक कोणती बँक आधार कार्डशी लिंक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.